नमस्कार, माझे गाणं आहे लाही लाही काम करून करून होते जीवनाची लाही लाही. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर ऐकूया लाही लाही काम करून करून होते जीवनाची लाही लाही एक गाणं. लाही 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 काम करून करून होते जीवनाची लाही लाही. लाही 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 काम करून करून होते जीवनाची लाही लाही. कधी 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 कमी होईल ही महागाई, महागाई महागाई, अरे ही महागाई, महागाई महागाई, अरे ही महागाई. लाही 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 काम करून करून होते जीवनाची लाही लाही. खाण्यापिण्याच्या वस्तूत महागाई, लेणे नेसण्याच्या वस्तूत महागाई, खाण्यापिण्याच्या वस्तूत महागाई, लेणे नेसण्याच्या वस्तूत महागाई. अरे अरे प्रत्येक ने प्रत्येक वस्तूत महागाई, महागाई महागाई, ही प्रचंड महागाई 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 महागाई, ही प्रचंड महागाई महागाई. लाही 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 काम करून करून होते जीवनाची लाही लाही. जीव कदरला वैतागी वैताग आला, जीव कदरला वैतागी वैताग आला. काम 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 किती करावे काम, जराही आराम नाही जीवाला, जराही आराम नाही जीवाला. महागाई महागाई ही भरमसाठ महागाई, महागाई महागाई ही भरमसाठ महागाई. लाही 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 काम करून करून होते जीवनाची लाही लाही. लाही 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 काम करून करून होते जीवनाची लाही लाही. बसून खावे तर कोण देईल भाकर पोटाला, बसून खावे तर कोण देईल भाकर पोटाला. महागाई महागाई ही किती महागाई, महागाई महागाई ही किती महागाई. कशात नि कशात प्रत्येकात प्रत्येकात महागाई. तेल असो या दूध असो, गहू असो या ज्वारी असो, महागाई महागाई प्रत्येकात न प्रत्येकात महागाई, महागाई महागाई प्रत्येकात न प्रत्येकात महागाई. लाही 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 काम करून करून होते जीवनाची लाही लाही. लाही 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 काम करून करून होते जीवनाची लाही लाही. कपडे असो या संसार वस्तू असो, कपडे असो या संसार वस्तू असो, शैक्षणिक वस्तू असो या औषधी वस्तू असो, महागाई महागाई सर्व सर्वच गोष्टीत खूप खूप महागाई, महागाई महागाई सर्व सर्वच गोष्टीत खूप खूप महागाई, महागाई महागाई खूप खूप महागाई. लाही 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 काम करून करून होते जीवनाची लाही लाही. कधी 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 कमी होईल ही महागाई, महागाई महागाई, अरे ही महागाई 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 महागाई, अरे ही महागाई महागाई. लाही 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 काम करून करून होते जीवनाची लाही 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 लाही. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.